हॅलो, कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचे 1 आणि आमच्या आद्रेश बाबूचा झालेला आहे तर खाऊचा टाईम. खाऊ खाणार आहे. काय पाहिजे खाऊ? का पाहिजे खाऊ? आदर्श बाबूचा आमच्या फेवरेट खाऊ आहे म्हणजे अंड. अंड लय आवडते आम्हाला. एक उकडलेले एक अंडा आणि अंडा आणि भात खाणार आहे आता आमचा आदिराज बाबू. ओके ओके. कुठे जाऊन आलास तू? तू शाळेत गेला होता का? शाळेत जाऊन आला तू? काय काय शिकवलं बहिणी तुम्हाला शाळेत? आदर्श बाबू आमचं पलीकडेच, आम्हाला जास्त लांब नाही अंगणवाडी आमची. बघितलं सगळ्यांनी की नाही? त्यामुळे आम्ही लगेच जातोय आणि लगेच येतोय पण, हे की नाही? काय खरं नाही, झोप पण यायला लागले. आधी भरूया ताट घेऊपर्यंत. बघू शकता माझी कोथिंबीर खोडून द्यायचं काम करायला पोरगा. अरे नको रे, अरे नको रे पोरा, किती आगाऊपणा करशील तू. नको की, दे इकडं, दे मला दे. <gasps> वाट लागली, वाट वाट लागली माझ्या कोथिंबीरची. चल खाऊ खाऊया, चल चल लवकर. येणार नाहीस तू? हे अधिराज, ए आता माझ्या कोथिंबीरची या पोराने पाक वाट लावले. तूच आहेस ना आगाऊ पोरग ते, तूच आहेस. चल खाऊ खाऊया आता पटकन, चल. पटपट. आंबट आहे, आंबट आहे, आंबट आहे. आणि तुझी भाऊ संत्रे खाते. आंबट आहे तरी पण पाहिजे जरा. कुठं लावून घेतलास बघ आगाव. नको बाळा, आंबट आहे. काय पडशील. थांब की. कोथिंबीर कुठे एवढे बाबुडी. धीराज, देऊ संत्री अजून? देऊ काय? 5 रुपयाला एवढी मोठी जोडी दिली. भाज्या स्वस्त झाल्यावर वाटतं. देऊ काय अजून?
छान आहे का हो? आंबट बिंबट काय नाही, चाललंय आपलं खायचं सगळं. बस बाबा, बस कर तू. पप्पा मला ओरडणार मग. इथे इथे बस रे मोरा, कर लवकर. चल कर इथं, इथं कर, इथं इथं बस रे मोरा. चारा खा, पाणी पी, बोर उडून जा. मोर आमचा लगेच बोर उडून जाते की नाही? लगेच होय बोर उडून जाते. म्हणजे पोरा नुसतं ओढाओढी करायला पाहिजे होय. दुसरं कोण नको म्हणते, नुसतं ओढाओढी करतो. आता आलेली आहे झोप. आता आम्ही झोपणार आहे, निनी काढणार आहे आम्ही ना, निनी काढणार आहे. निनी काढायची, निनी काढायची, निनी खाली सोड म्हणाले. बेडवरनं खाली उतरायचं आहे. बेडवरनं खाली जर उतरलं तर लय ओढाओढी करणार बाबा सगळीकडं. इथं बघा ओ तू. अगं बाई, अगं बाई, काय झालंय? अगं पोरगा आहेस बाबा, जा तिकडं तू. ऐकत नाहीस माझं जरा पण. आदिराज बाबूला आमच्या बेडवरनं खाली उतरायची ट्रिक कळाले आता. लय छान उतरायला लागलं बेडवरनं खाली. आणि बेडवर चढायचं कसं?